नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे डाळीचे लाडू. डाळीचे लाडू बनवण्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे, साखर, इलायची पावडर आणि फूड कलर. चला तर आता आपण सुरुवात करूया लाडू बनवण्याची. एक मोठी वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट भिजून घेऊया. हे अशा प्रकारे आपण घट्ट पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालून छानपैकी भिजून घेऊया. हे छानपैकी मी घट्ट भिजून घेतलेलं आहे. आता आपण असे गोल गोल गोळे बनवून घेऊया. हे अशा प्रकारे हाताला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आता आपण गोल गोळे केलेले आहे, त्याला आपण छानपैकी पुरी लाटून घेऊया. पुरी आपण जास्त पतली न करता थोडंसं जाडच ठेवूया. हे अशा प्रकारे थोडीशी जाड पुरी पाहिजे आपल्याला, अशीच लाटून घेऊया. अशा प्रकारे मी सगळी पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण याला तळून घेऊया. मी इथे आता कढाईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. आपण एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. हे अशा प्रकारे मी पुरी तळून घेतलेली आहे. प्रकारे मी सगळे पुरी तळून घेतलेली आहे. हे अशा प्रकारे आपण याचे तुकडे करून घेऊया. आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये घालून आपण बारीक फिरून घेऊया. हे अशा प्रकारे मी हे बारीक काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढाईमध्ये एक ग्लास पाणी घालूया. एक वाटी बेसनसाठी मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण याचा पाक बनवून घेऊया. मी आता थोडासा फूड कलर टाकत आहे.
फूड कलर टाकल्याने लाडूला छान कलर येईल. यामध्ये मी आता इलायची पावडर घालत आहे. हे आपलं पाक रेडी होत आहे. आपण बघू शकता आपलं पाक हे तार तुटेपर्यंत आपल्याला बनवायचं आहे. तयार केलेला पाक आपण मिश्रणमध्ये घालून मिक्स करून घेऊया. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण याला असंच ठेवूया. आपलं मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण लाडू बनवूया. या अशा प्रकारे आपण हा लाडू तयार झालेला आहे. हा आपला लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी हे लाडू तयार केलेले आहे. ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करू शकता.